शब्बीर नगर परिसरातून गुंगीकारक औषधांच्या साठ्यासह एकाला चाळीसगाव रोड पोलिसांनी घेतले ताब्यात धुळे शहरातील शब्बीर नगरातील एका घरात लपवून ठेवलेल्या गुंगीकारक औषधांचा बेकायदेशीर साठा चाळीसगाव रोड पोलिसांच्या पथकाने छापा टाकून हस्तगत केला आहे पोलिसांनी अकबर अली शहा उर्फ अकबर जलेला वय अठ्ठावीस या तरुणाला मुद्देमालासह ताब्यात घेतले आहे धुळे शहरात छुप्या पद्धतीने गुंगीकारक औषधींची विक्री वाढत असून यामुळे नशेच्या नगरामधील एका घरात बेकायदेशीर औषधांचा साठा असल्याची माहिती मिळाली या माहितीच्या आधारावर चाळीसगाव रोडवरील पोलिसांनी घरात छापा टाकला जिथे एका कोपऱ्यात औषधांचा मोठा साठा सापडला या कारवाईत पोलिसांनी एकूण हजार पाचशे हस्तगत केला आहे या प्रकरणी चाळीसगाव पोलीस, पोलीस कॉन्स्टेबल विनोद पाठक यांनी फिर्याद दिल्यानंतर अकबर अली शहा याच्या विरुद्ध गुन्हा नोंदविला आहे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक शरद लेंडे तपास करीत आहेत नमस्कार मी ए पी आय जीवन बोरसे प्रभारी अधिकारी चाळजवर बोलते धुळे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री श्रीकांजी दिवळे साहेब तसेच पर पोलीस अधीक्षक श्री काळे साहेब यांनी वेळोवेळी आम्हाला आदेशित केले होते की चालणारे चालणाऱ्या अवैधंद्यांचा शोध घेऊन त्याचा संबंध नायनाट करायचा आहे त्या अनुषंगाने आम्ही प्रयत्न करत असताना आम्हाला एक गोपनीय माहिती मिळाली की शब्बीरनगर कोटी रोड येथे किसम त्याच्या ताब्यातील कोरेक्स नावाचं हे जे भूमिका औषध आहे त्याच्याने गुंगी येते असे तरुणांना बेकायदेशीरित्या विकत आहे त्या अनुषंगाने आम्ही तात्काळ वरिष्ठांना माहिती दिली उपविभागीय पोलीस अधिकारी श्री राजकुमार उपाय यांनी लागलीच आम्हाला सोबत आले त्यांच्या आम्ही फूड आणि ड्रग इन्स्पेक्टर यांना सोबत घेऊन पंचांसह आम्ही कारवाई केली आहे आणि त्या कारवाईमध्ये आम्ही छापा टाकला असता सदर ठिकाणी अकबर अली कैसर अली शहा उर्फा परचं हा रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे याच्यावर अगोदरही तीन गुन्हे दाखल आहेत एन टी पी हा इसम आम्हाला तिथे एकूण चारशे ऐंशी अशा मोठ्या प्रमाणात बॉटल्स घेऊन अवैधरित्या विक्री करताना मिळून आला एकूण त्याच्या ताब्यातून आम्हाला अठ्ठ्याऐंशी हजार पाचशे वीस रुपयाचा आम्ही मुद्देमाल जप्त केला आहे आणि त्याची आम्ही मान्य न्यायालयासमोर हजर केला असता आम्हाला पाच दिवस पोलीस कस्टडी मिळालेली आहे सदर गुन्ह्याचा तपास पी एस आय श्री शरद लेंडे हे करीत आहेत आणि पुढच्या तपासात आम्ही ठीक आहे धन्यवाद